ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम जनता करते, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ठाकरे बंधूंना टोला. ब्रँडचा बँड वाजवण्याचे काम जनता करत असते. विधानसभा निवडणुकीत जनतेने आम्हाला पाठिंबा दिला, त्यामुळे आम्ही ऐंशी जागा लढवून साठ जागा जिंकलो. महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही महायुती प्रचंड बहुमताने जिंकेल, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. बेस्टच्या पतपेढी निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्रित उमेदवार उभे केले होते. परंतु या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलचे एकही उमेदवार निवडून आले नाही. त्यामुळे आता भाजप आणि महायुतीच्या नेत्यांकडून ठाकरे बंधूंवर टीका केली जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही ठाकरे बंधूंच्या युतीवर टीका केली. कल्याण ग्रामीण येथील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधला. लोकांना विकास, कल्याणकारी राज्य पाहिजे आहे. काम करणाऱ्यांना पुढे नेण्याचे आणि घरी बसणाऱ्यांना घरी बसवण्याचे जनतेने ठरवले आहे. महाविकास आघाडीने स्थगित केलेले सर्व प्रकल्पातील स्थगिती आम्ही काढून टाकल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. ईव्हीएमवर राज्यातील निवडणुका जिंकल्यावर ईव्हीएम यंत्र चांगले असल्याचे ते म्हणतात. पण निवडणुकात पराभूत होतात तेव्हा निवडणूक आयोगाला दोष देतात. बेस्ट पतपेढीच्या निवडणुका बॅलेट पेपरवर होत्या, मग आता काय, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. महाराष्ट्राच्या जनतेने विधानसभा निवडणुकीत आमच्या कामाची पोचपावती दिली. आमचे दोनशे बत्तीस जण निवडून आले. लाडक्या बहिणींनी दोनशे बत्तीसचा जोडा विरोधकांना दाखवला. येत्या निवडणुकांमध्ये देखील जनता कामाची पोचपावती देईल, असे शिंदे म्हणाले. राज्याच्या विकास आणि कल्याणकारी योजना राबवणे आमचा अजेंडा आहे. लोकसभा, विधानसभा आता स्थानिक स्वराज्य संस्थाही महायुती जिंकणार आहे, असेही ते म्हणाले. ठाकरेंना धक्का कल्याण ग्रामीण भागातील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केला. कल्याण डोंबिवली महापालिकेतील तीन माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला. कल्याण ग्रामीणचे तालुकाप्रमुख मुकेश पाटील, तालुकाप्रमुख प्रकाश म्हात्रे, उबाठाच्या माजी नगरसेविका प्रेमा म्हात्रे आणि माजी नगरसेविका प्रमिला पाटील, संघर्ष समितीच्या माजी नगरसेविका शैलजा भोईर, कोळेगावचे सरपंच राष्ट्रवादी काँग्रेसचे लालचंद्र भोईर, सरपंच सुनील भोईर, गुरुनाथ जाधव यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. त्यामुळे ठाकरे गटाला धक्का बसला आहे.
हा, यांच्यामुळे मी सांगितलं ना की आणखी शिवसेना मजबूत आहेच, कल्याण डोंबिवलीमध्ये आणखी मजबूत होईल, आणखी बळकट होईल आणि या सर्व लोकांच्या येण्यामुळे त्या भागातला विकासही होईल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की लोकसभा जिंकली आहे, विधानसभा जिंकली आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्था महायुती जिंकेल.
खरं म्हणजे पुढे जाणार मागे जाणार हे कोणी ठरवतं, जनता ठरवत असते. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलेलं आहे की जे काम करणार त्यांना पुढे न्यायचं, जे घरी बसणार त्यांना घरी बसवायचं. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की लोकांना विकास पाहिजे, लोकांना कल्याणकारी राज्य पाहिजे आणि लोकांना काम करणारे लोक पाहिजे. आणि सर्व लोक आमचे काम करणारे आहेत. आणि म्हणूनच महायुतीच्या काळामध्ये जे पूर्वीचं महाविकास आघाडी सरकारमध्ये जे स्थगिती सरकार म्हणून त्याचं नाव घेत होते लोक, त्या ठिकाणी सगळ्या स्थगित्या, सगळे स्पीड ब्रेकर काढून टाकले आम्ही आणि एक प्रगती सरकार, एक समृद्धी राज्याला आणणारं समृद्धी सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि त्याचं काम वेगामध्ये सुरू आहे. तर इथं बॅलेटवर झाली, आता इथं काय म्हणणार? जिथं ई व्ही एमवर शंका घेतात, जेव्हा ते लोकसभा जिंकतात, इतर राज्याच्या निवडणुका जिंकतात, तेव्हा ई व्ही एम चांगलं असतं, निवडणूक आयोग चांगला असतो. आणि जेव्हा हरतात तेव्हाच ई व्ही एम खराब, मग तिथं निवडणूक आयोगाला दोष देणं. आता तर ह्या निवडणुका बी एस टीच्या कुठल्या होत्या, त्या तर बॅलेट पेपरवर होत्या. मग आता काय म्हणणार, बॅलेट पेपरवर काय आरोप करणार? त्यामुळे शेवटी हे महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलेलं आहे. बिलकुल यामध्ये महायुतीने जे केलेलं काम आहे त्याची पोचपावती विधानसभेत आम्हाला दिली. दोनशे बत्तीस आमच्या लाडक्या बहिणींनी एवढा मजबूत त्यांना खऱ्या अर्थाने की जे काही त्यांनी योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केला, पण लाडक्या बहिणींनी दोनशे बत्तीसचा मजबूत जोडा दाखवला. कारण दोनशे बत्तीस आमदार आले, आतापर्यंत कधी दोनशे बत्तीस आमदार महाराष्ट्रात आले नव्हते. त्यामुळे विकासाला महत्त्व प्राधान्य दिलेलं आहे, कामाची पोचपावती दिलेली आहे आणि यापुढे येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील जनता कामाची पोचपावती देईल आणि विजय मिळेल. आता ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम जनता करत असते, हे सर्व सामान्य जनता जनार्दनाच्या हातात असतं आणि त्यामुळे कोणी काही म्हटलं तरी सुद्धा शेवटी जनता ही सर्वात महत्त्वाची आहे आणि जनता ठरवत असते. आणि म्हणून जनतेने जे ठरवलं ते आतापर्यंत झालं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेने निर्णय घेतला आहे, जनतेने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून आम्ही ऐंशी जागा लढून साठ जागा जिंकलो, ह्या इतिहास आहे. आणि म्हणूनच काही लोक म्हणत होते एकही आमदार निवडून येणार येऊ देणार नाही, तर आमचे साठ आमदार निवडून आले. त्यामुळे येणाऱ्या महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका देखील महायुती प्रचंड मताधिक्याने जिंकेल, हे आपण निवडणुकांमध्ये जनता दाखवून देईल. धन्यवाद.